गंगापूर तालुक्यातील शेतकऱ्यांच्या विविध प्रलंबित मागण्यांसाठी शेतकरी बचाव कृती समितीचे राहुल ढोले व महेश गजर या दोघांनी बुधवारी दुपारी मोबाईल टॉवरवर चढून 2 तास आंदोलन केले. मागणी मान्य करण्याचे लेखी आश्वासन मिळाल्यानंतर सदरील आंदोलन मागे घेण्यात आले.
शेतकऱ्यांच्या अनेक प्रलंबित कृषी कार्यालयावरील टॉवरवर चढलेले शेतकरी आंदोलक मागण्यांकडे प्रशासन कानाडोळा आहे. यादीत समावेश करा. सन 2022च्या खरीप पीक विम्याची मंजुरी, आकडेवारीनुसार पैसे जमा झालेल्या यादी, अंतिम मंजुरी यादी अशा पीक विम्याशी संबंधित सर्व याद्या देण्यात याव्यात. सन 2022 खरीप पीक विम्यापासून धामोरी गावातील वंचित शेतकऱ्यांच्या खात्यात तत्काळ पीक विमा जमा करणे, सन 2023 खरीपातील नुकसानीची 25% अग्रणी रक्कम त्वरित देणे, यंदा अवकाळीत झालेल्या नुकसानीची त्वरित पंचनामे करणे आदी मागण्या आंदोलकांनी केल्या. आंदोलकांशी भ्रमणध्वनीद्वारे संपर्क साधला व मागण्या मान्य जाहीर केले. त्यामुळे आंदोलकांच्या 2 तासानंतर 3:15 वाजता आंदोलक टॉवरवरून खाली उतरले. मागण्या मान्य करण्याचे लेखी पत्र तहसीलदार सतीश सोनी यांनी त्यांना दिले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार गटाचे तालुका अध्यक्ष डॉ. ज्ञानेश्वर नीळ, मनसेचे तालुका अध्यक्ष अण्णासाहेब जाधव वंचित जितेंद्र करीत असल्याचा आरोप करीत कृषी कार्यालयावरील मोबाईल टॉवरवर आदेशाचे परिपत्रक भिरकावून दिले. तालुका कृषी अधिकारी जे. बी. शिरसाट, संपत रोकडे, अनिता भडके, समितीचे राहुल ढोले व महेश गुजर हे चढले व सरकारच्या विरोधात आंदोलनस्थळी तहसीलदार सतीश जायभाये, तालुका विमा प्रतिनिधी मनोज वरकड आदींसह शेतकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. Bureau report, AIN news, Chhatrapati Sambhajinagar.
नमस्कार, मी इंजिनियर महेश गुजर आणि हे राहुल ढोले. आम्ही गंगापूर तालुक्यातून आज या ठिकाणी गंगापूर तालुक्यात दुष्काळ जाहीर करावा, त्याचप्रमाणे दुष्काळाच्या सवलती आमच्या मंडळनिहाय द्यावा यासाठी अनेक निवेदनं दिली, परंतु त्या निवेदनाचा कुठलाही फायदा न झाल्यामुळे आणि स्थानिक प्रशासनाने जाणीवपूर्वक टाळाटाळ केल्यामुळे, उडवाउडवीचे उत्तर मिळाल्यामुळे सततच्या पावसाच्या असतील किंवा पीक विम्याचे पैसे असतील, अग्रिम रक्कम असेल किंवा दुष्काळी सवलतीचा विषय असेल, पीक विमा 2022चा पण पीक विमा काही शेतकऱ्यांना मिळालेला नाही, अतिवृष्टी सततच्या पावसाचे अनुदान मिळालेले नाही. यासाठी आम्ही आज गंगापूर तालुक्यातील कृषी अधिकारी कार्यालयावर असलेल्या टॉवरवर चढून आमच्या आंदोलनाला सुरुवात केलेली आहे. माझी या माध्यमातून शेतकरी बांधवांना तसेच प्रशासनाला विनंती आहे की तात्काळ या